संदर्भात मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे शिक्षक भरती संदर्भात नवीन माहिती आणि नवीन अपडेट मी तुम्हाला देणार आहे. बघा मित्रांनो, प्रसिद्धीपत्रक जाहीर केलेलं आहे शिक्षक भरती संदर्भात. तुमची जी यादी आहे नियुक्ती संदर्भात पवित्र पोर्टलद्वारे ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती व त्या अनुषंगाने काही अडचणी समोर येत दिसून येत आहे. तर दोन ते तीन दिवसात तुमचे जे जाहिरात आहे मित्रांनो, बघा तुमचे निवड यादी आहेत त्या प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. बघा इथं देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर मित्रांनो ही आताची सर्वात मोठी शिक्षक भरती संदर्भात गुड न्यूज आलेली आहे. तर बघा पुढे मित्रांनो, इथं प्रसिद्ध करण्यात येणार आहे सन दोन हजार एकोणवीसच्या भरतीच्या वेळी अनुषंगाने. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, शिक्षक भरती सन दोन हजार बावीस या वापरण्यात आलेल्या पवित्र पोर्टलद्वारे बघा तुमचे जे पवित्र पोर्टल आहे, ठीक आहे, तर लवकरात लवकर तुमची ईमेलद्वारे हे तुम्हाला मेसेज येतील मित्रांनो. ठीक आहे, लवकरात लवकर पोर्टलद्वारे उपलब्ध जशी विविध नमुन्यात नसलेल्या तक्रारींची दखल घेतली जाणार नाही. तर दोन ते तीन दिवसात तुमची गुणवत्ता यादी पण जाहीर केली जाणार आहे. तर मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात ही आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आणि लेटेस्ट न्यूज होती मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला मी शिक्षक भरतीमध्ये नवीन माहिती आणि नवीन अपडेट देत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. मित्रांनो, नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. ठीक आहे, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.